Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज मी बनवणार आहे तिळाची चटणी. आता थंडीचे दिवस आहे तर जेवणासोबत चटणी वगैरे जास्त लागते. तर इथे चटणी बनवायची आहे तर भरपूर लसण इथे लागणार आहे. तर मी पहिले लसण साफ करून घेतला. त्याच्यानंतर इथे मी गावरान तीळ घेतलेत, म्हणजे पॉलिश वगैरे ते तीळ नाही घेतलेत, जे गावरान तीळ असतात ना तर ते घेतलेत. तर एक वाटी तीळ घेतलेत आणि एक चम्मच इथे सोप, एक चम्मच इथे मी ओवा टाकला आहे आणि एक चम्मच इथे मी जिरं टाकलं आहे. तर छान त्याला भाजायचं आहे, एकदम तडतड आवाज येईपर्यंत त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही आवाज ऐकतच असेल की किती तडतड असा आवाज येतोय. तर इथपर्यंत आपल्याला त्याला छान भाजून घ्यायचे. नंतर काय करायचे की एका मोठ्या प्लेटमध्ये, परातीमध्ये त्याला काढून घ्यायचे, जेणेकरून जी कढई आहे तर ती गरम असते, तर खालच्या साईडने जळण्याचे जास्त चान्सेस असतात. तर त्याच्यासाठी काय करायचे की एका प्लेटमध्ये, परातीमध्ये त्याला काढून घ्यायचे. आणि मी लगेच काय करते की इथे मिरच्या घेतल्या आहेत, तर या जास्त तिखट मिरच्या नाही आहे, फक्त कलरसाठी आहे आणि कलरसाठी पण आणि थोड्याशा स्पायसी आहे, म्हणजे मीडियम स्पायसी म्हणता येईल, जास्त तिखट नाही आहे ती. आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि त्याच्यानंतर त्याला चांगलं ड्राय होईपर्यंत आणि मिरची एकदम क्रिस्पी होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एकदम ट्रेडिशनल पद्धतीमध्ये चटणी जी आहे तर ती बनवणार आहे. तर मी इथे खलबत्त्यामध्ये छान कुटून त्याला बनवणार आहे, मिक्सरमधून नाही काढणार आहे. जर तुम्हाला म्हणजे वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरमधूनही काढू शकता, छान लागते चटणी. पण कुटण्या म्हणजे जेव्हा आपण चटणी कुटतो ना तर त्याची टेस्ट जी आहे तर ती वेगळीच लागते. तर इथे मी तिखट पावडर घेतली आहे, मिर्च पावडर घेतली आहे, तिखटवाली आहे तर ती 2 चम्मच घेतली आहे. त्याच्यानंतर इथे मी कलरसाठी कश्मीरी लाल मिर्च टाकते आहे. तर इथे मी 1.5 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली आहे. ही फक्त कलरसाठी आहे, याची टेस्ट वगैरे नसते, फक्त लाल चटणी दिसते छान. तर इथे काय करायचे की छान त्याला कुटून घ्यायचे चांगल्या प्रकारे एकदम, म्हणजे मी जास्त बारीक नाही कुटणार आहे, त्याला मीडियम कुटणार आहे. म्हणजे तिळाची चटणी खायला पण टेस्टी लागते आणि जेव्हा ते तीळ दाताखाली येतात ना तर तेव्हा अजून म्हणजे तिळाची चटणी म्हणून वाटते, पण टेस्ट तर कळतेच. तर इथे मी मिठाचं विसरले होते टाकण्याचं, तर नंतर मी चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि छान त्याला कुटून घ्यायचं आहे एकदम चांगलं. म्हणजे मी जसं सांगितलं की मीडियम कुटलं आहे मी, तुम्हाला बारीक किंवा जाडसरच ठेवायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकता, पण इथे मी मीडियम असं कुटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता इथे थोडासा वेळ लागतो कुटण्यासाठी बस, पण टेस्ट जी आहे ना तर ती वेगळीच असते कुटण्यामध्ये. म्हणजे कुटण्यामध्ये नाही, ते खाण्यामध्ये <laughs> टेस्ट चांगली असते. तर इथे मी सगळे तीळ जे आहे तर ते चांगले कुटून घेतलेत, मीडियम कुटलेत, जास्त बारीक पावडर नाही बनवली आहे. तर इथे मी काय करते की एका त्याच कढईमध्ये जी चटणी कुटली आहे तर ती काढून घेते आहे. आणि नंतर काय करते, जे साईडने तीळ ठेवले होते जे बसत नव्हते खलबत्त्यामध्ये कुटण्यासाठी, तर ते पण मी चांगले बारीक कुटून घेणार आहे. तर इथे कसं आहे की जेव्हा आपण चटणी कुटून बनवतो ना तर त्याची चवच वेगळी लागते आणि जेव्हा तुम्ही मिक्सरमध्ये बनवसाल ना तर त्याची पण चव जी आहे तर ती वेगळीच लागते. तर इथे मस्त अशी छान एकदम ट्रेडिशनल पद्धतीने मी चटणी बनवली आहे, तर खूप टेस्टी लागते आणि आता सध्या थंडीचे दिवस आहे तर जेवणासोबत खावीशीच वाटते. आणि इथे जे नंतर मी तीळ कुटून घेतले होते तर ते पण मी त्या याच्यामध्ये चटणीमध्ये टाकलेत. आणि त्याच्यानंतर काय करायचे की दोघांना पण चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इथे काय झालं होतं, चटणी कुटताना बरेचसे तीळ सांडले होते तर मी लगेच त्याला साफ करून घेतलं, नाहीतर काय होतं की नंतर म्हणजे अजून त्याचा कचरा होतो, जेव्हा भांड्यांना तर लागतंच, पण चांगलं असं त्याला साफ करून घेतलं. त्याच्यानंतर काय केलं की भरणीमध्ये छान एअर टाईट भरणीमध्ये भरून ठेवायचे. ही जी चटणी आहे ना तर 3 ते 4 महिने आरामशीर कुटते, हे टिकते <laughs> सॉरी. तर इथे एअर टाईट भरणीमध्ये छान भरून ठेवायचे, 3 ते 4 महिने आरामशीर टिकते, कारण की याच्यामध्ये तेलाचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण.